Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Fellow. Fellowचा मराठीत अर्थ पुरुष किंवा मुलगा मित्र, सोबती, अधिछात्र, गटातील किंवा जोडीतील एक विद्यापीठाचा सभासद, विद्वजन परिषदेचा सदस्य, एकाच वर्गात देशात असणारा, सहकारी किंवा सहप्रवासी, सवंगडी किंवा बरोबरचा माणूस होत आहे. Fellowला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a research fellow in the biology department. दुसरा वाक्य आहे, He is an optimistic young fellow. तिसरा वाक्य आहे, I consider him to be a clever fellow. चौथा वाक्य आहे, It was a rare honor to be made a fellow of the college.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.